मिरज येथील हाँटेल ग्रेसिया येथे हिरकणी न्यूजची मासिक आढावा बैठक संपन्न. मिरज येथील ग्रेसिया हॉटेल येथे रविवार दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजता हिरकणी न्यूजची आढावा बैठक मोठ्या उत्साही वातावरणात संपन्न झाली. यावेळी प्रथम बैठकीचं सूत्रसंचालन व स्वागत हिरकणी न्यूजचे सहसंपादक दिलीप बनसोडे यांनी केलं, तर नूतन पत्रकारांचे स्वागत सत्कार हिरकणी न्यूजचे संस्थापक मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर व संपादक ॲडव्होकेट किरण जाधव यांच्या शुभहस्ते करण्यात आले. तर उपस्थित पत्रकारांनी आपली मनोगत व्यक्त केली. तर बोलताना हिरकणी न्यूजचे संपादक किरण जाधव सर म्हणाले, पत्रकार हा निर्भीड असला पाहिजे, तर त्याच्या लेखणीला धार हवी. तसेच मूकनायक पत्रकार संघाचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष स्वप्नील खांडेकरही यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलं. तर शेवटी बोलताना मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर म्हणाले, हिरकणी न्यूजचा प्रत्येक पत्रकार हा हिरकणी न्यूजशी एकनिष्ठ आहे. त्याच्या पाठीशी मी खंबीर उभा राहीन. प्रत्येकाच्या अडीअडचणींना धावून जाईल. तर अनेक लोकांनी माझे पत्रकार फोडण्याचा प्रयत्न केला, पण माझे पत्रकार हे एकनिष्ठ आहेत. ते कदापिही कोणत्याही भूलथापांना बळी पडणार नाहीत. तर शेवटी आभार मानून सर्वांनी भोजनाचा आस्वाद घेतला. तर शेवटी सर्व पत्रकारांनी मिळून एकनिष्ठ काम करण्याचे ठरवले. हिरकणी न्यूजकरिता सहसंपादक दिलीप बनसोडे, लिंगनूर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.